नमस्कार सर, माझे नाव संचित मिलिंद पाटील, राहणार पालसई, तालुका वाडा, जिल्हा पालघर. माझे पहिली ते पाचवीपर्यंतचे शिक्षण मराठी मीडियम जिल्हा परिषद शाळा पालसई इथे झालं. नंतर मी हवी पाटील विद्यालय चिंचघरपर्यंत 12वीपर्यंत शिक्षण झाले. नंतर मी डिग्रीसाठी वाशीमध्ये फादर ॲग्नल कॉलेजमध्ये मी डिग्री पासआउट करतो आहे. आता शिक्षण घेत असताना मला व्यवसायाची जाणीव झाली की कारण की आता नोकऱ्याच शिल्लक राहिलेल्या नाही आणि नोकऱ्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आणि मला स्वतःचा काहीतरी करण्याची इच्छा जागृत झाली, त्याच्यामुळं मी शिक्षण सोडून बिझनेस करण्याचा प्रयत्न केला. कोरोनानंतर एक परिस्थिती अशी निर्माण झालेली की ऑनलाईन व्हेजिटेबल डिलिव्हरी करणे खूप गरजेचे होती. अत्यावश्यक सेवेमध्ये ही जबाबदारी येत होती. हे करत असताना बरेच शहरामध्ये तर अशी परिस्थिती होती की व्हेजिटेबल डिलिव्हरी होत नव्हती. मग ही एक कन्सेप्ट आली माझ्या डोक्यात की ऑनलाईन डिलिव्हरी होऊ शकते फूडची आणि व्हेजिटेबलची. मग मी ही कन्सेप्ट माझ्या मित्रांना सांगितली. मग आमच्यासमोर असा प्रश्न पडला की आर्थिक आणि दुसरा आधार, व्यवसायासाठी आधार, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत व्यवसाय करण्यासाठी. मग या कोण करणार? मग आम्ही असा विचार केला की आपण निलेश सांबरे साहेबांकडे जाऊया, जिजाऊ संस्थेची हेल्प घेऊया. मग आम्ही झडपोली इथे गेलो, तिथून सरांशी बोललो. तर मग सरांनी आम्हाला 2-3च प्रश्न विचारले की तुमचा शिक्षण काय आहे, शिक्षण काय आहे. नंतर मग विचारलं की तुम्ही बिझनेस का करता, बिझनेस का करायची इच्छा आहे, तुम्ही गव्हर्मेंट जॉब किंवा ह्याच्याकडे का नाही बघत. मग आम्ही सांगितलं सरांना की सर आता नोकऱ्या राहिलेल्या नाही आणि आम्हाला स्वतःहून मनापासून वाटते की बिझनेस करायचा आहे. मग याच्यानंतर आम्ही सरांशी बोलत असताना सर बोलले की तुम्हाला मदत करतो आम्ही. मदत आम्हाला 2 ते 3 तासानंतर सरांशी भेटल्यानंतर लगेच 2 ते 3 तासात मदत भेटली. मग आप्पांनी आम्हाला 1,60,000 रुपये व्यवसाय करण्यासाठी मदत केली. या मिळालेल्या पैशामधून आम्ही स्वतःचा बिझनेस चालू केला. बालकुम इथे ठाण्यामध्ये बालकुम एरियामध्ये आम्ही व्हेजिटेबल डिलिव्हरीचा चालू केला. हे करत असताना आम्ही 4 महिने व्यवस्थित बिझनेस चालू केला. तर मग आम्हाला लक्षात आलं की बऱ्याच याच्यात अडथळा येत होता की व्हेजिटेबल येण्याचा टाईम, आमचा कॉलेजचा टाईम, हे सगळं मॅच व्हायला आम्हाला जरा टाईम लागला. मग आम्ही आपण जाऊन भेटलो की सर हा बिझनेस आम्हाला थोडा जड जातो आहे करायला. मग आप्पा बोलले की काही हरकत नाही, तुम्ही अजून शोधा याच्यात, अजून रिसर्च करा, काय प्रॉब्लेम येतो, कुठं तुम्हाला जिजाऊ संस्था मदत करू शकते. मग नंतर हे झाल्यानंतर मग आप्पांना आम्ही जाऊन परत एकदा भेटलो की सर बिझनेस तर नाही, पण अशा 2 कॉम्पिटिशन आल्यात, आविष्कार नावाच्या 2 कॉम्पिटिशन आल्यात, त्याच्यात आम्ही पार्टिसिपेट करू का? मग सर बोलले की तुम्हाला काहीही खर्च लागला, जाण्याचा, राहण्याचा किंवा कसला पण, आम्ही करायला तयार आहेत, तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करा. स्टार्टिंगला आम्ही आविष्कार कॉम्पिटिशन झोनल राऊंड जिंकलो, तिथे सुमारे 3000 प्रोजेक्ट आलेले, तिथे आम्हाला फर्स्ट रँक भेटला. नंतर मग आम्ही त्याच्यापुढे मुंबई युनिव्हर्सिटीचा एक राऊंड मारला, त्याच्यामध्ये पण आम्हाला गोल्ड मेडल भेटला. ह्याच्यामध्ये 6000 प्रोजेक्ट आले, त्याच्यामधून आपला नंबर फर्स्ट आला. नंतर मग आम्ही महाराष्ट्र स्टेटपर्यंत गेलो. महाराष्ट्र स्टेटमधून गेल्यानंतर आमचा तिथे पण एक नंबर आला. तिथे 26,000 प्रोजेक्ट आले, त्याच्यामधून आमचा एक नंबर आला. हे सगळी प्रोसेस चालू असताना आमच्या मागे जिजाऊ होती. जिजाऊचा एक सपोर्ट आणि एक आधार आमच्या मागे होता. आप्पांकडे गेलो आणि आप्पा बोलले की काही हरकत नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सगळं तुम्ही केलेलं आहे ना, ते पहिलीच अपयशीच यशाची पहिली पायरी असते, काहीच घाबरू नका, आम्ही तुमच्या मागे आहेत, अजून काय पाहिजे असेल तर ते मदत करा. मग आम्ही एक त्यांच्यासमोर एक अजून एक कन्सेप्ट मांडली, बॉटल your brand, ज्याच्यावर आम्ही जी बॉटल आहे त्याच्यावर हॉटेलची ब्रँडिंग आणि बाकी जे असतील ना त्यांची ब्रँडिंग करून देतो आहे. तो बिझनेस आमचा सुरळीत चालू आहे. मागील आम्ही 2 महिन्यापासून तो बिझनेस करतो आहे. सगळा प्रवास जिजाऊमुळे आमचा सोपा झाला आणि जिजाऊनी सहकार्य केल्यामुळे आम्ही इथपर्यंत आत्तापर्यंत पोचू शकलो. जी कॉम्पिटिशन असो किंवा आम्ही हा सेकंड टाईमचा बिझनेस असो, याच्यात आम्ही जिजाऊ संस्थेमुळे आणि निलेश सांबरे साहेबांमुळे पोचू शकलो. धन्यवाद.